सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
राहुरी पोलीस स्टेशन हद्दीमधील आठवडे बाजार, बसस्टँड आणि इतर गर्दीच्या ठिकाणाहून जे मोबाईल गहाळ झाले होते त्यांची गहाळ रजिस्टरला नोंद घेऊन या घटनेचा पुढील तपास करण्यासाठी हे मोबाईल प्रकरणी माहिती संकलित करून नगरचे उत्तर सेल पोलीस स्टेशन येथे पाठवले गेले आणि या गहाळ झालेल्या मोबाईलचा तपास करत त्यांचा शोध घेऊन 26 सप्टेंबरला मोबाईलची खात्री करत उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे आणि पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या हस्ते विविध कंपन्यांचे एकूण 23 मोबाईल फोन, किंमत 2,50,000 रुपये हा मुद्देमाल मूळ मालकांचा शोध घेऊन त्यांच्या ताब्यात दिला गेला. उपविभागीय पोलीस अधिकारी बसवराज शिवपूजे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संजय ठेंगे आणि त्यांच्या टीमनं ही कामगिरी केली आहे. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.